मित्रो, आज आपण हळदीमध्ये आंतरमशागत बघा. आता या ठिकाणी आपण हे कोळप्यानं ही माती म्हणजे कोळपीलं हळदीला आणि आता ही माती आपल्याला नंतर बायाच्या हातानं याच्या बुडाला लावून घ्यायची आहे. तुम्ही पण या स्टेपला आज रोजी हे अशा पद्धतीचं कोळपून हळदीला माती लावण्याचं काम करा, जेणेकरून हळदीला भर मातीची असल्यामुळं उत्पादनामध्ये आणि ते फुटवे तयार करायला मदत होती. हे बघा, हे अशा पद्धतीचं त्याच्या बुडाला हे आता ही फुटवे निघायला लागलेली इथं. तर माती लावल्यानंतर पुन्हा अधिक फुटवे निघतील. इथं बघा, ही नेमकी सुरुवात झालेली इथे. हे बघा, हे फुटवे निघायला लागलेली इथं ही अशी. तर जेवढी फुटव्याची संख्या जास्त असेल तेवढा त्याला बंडा जास्त लागते. हे बघा, इथं दोन निघाले ती बंडा, याला एक दोन निघाले फुटवे. फुटव्याची संख्या ही कमीत कमी 5-7 तरी असायला पाहिजेत शेवटपर्यंत, आणि मग त्याला बंडा जास्त तयार होते. बंडा झाला की नंतर पुन्हा त्याला म्हणजे तुम्हाला शेंग तयार होती, फणी मोठी होत तयार होती. तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. हे बघा, ही अशी 3 फुटवे आहेत एका ठिकाणीच. हे फुटव्याची संख्या जास्त असली पाहिजेत आणि मग उत्पादनामध्ये वाढ होती. मी तुम्हाला पाठीमागं खत टाकलेलं सांगितलं, आता दुसरा एक डोस टाकते वेळेस ते बी सांगणार आहे. आणि याला तुम्हाला हे करावं लागणार आहे ड्रीप अथरून, ड्रीप वॉटर सोलोबर खतं जे असतात त्याचा एक चार्ट आहे, ते चार्ट बी मी माझ्या चॅनलवर देईल तुम्हाला, किंवा नंतर ज्या ज्यावेळेस सोडील ते त्यावेळेस सांगणार आहे तुम्हाला. हे समोर बघा, हे कोळप चालू आहे. तर हा आमचा छोटा मुलगा नातू आहे. बघा, शेतकऱ्याच्या मुलाला एवढी लहानपणीसुद्धा कामं करावं लागतात. कॉलेजला शिकायला आहे, हा BA first इयरला आहे आणि आज कॉलेजला सुट्टी घेऊन म्हणजे कॉलेज न करता आज या ठिकाणी कोळप्यावर तो काम करायला लागलेला आहे. शेतकऱ्याच्या घरातलं माणूस कोणीही रिकामं राहत नाही, त्याला कामच करावं लागतं तेव्हा कुठंतरी त्याला जे पोटाला पोटभर खायला, अंगाला कपडा मिळत आहे. एवढी मेहनत करावी लागते. बघा, त्या मुलाचं वय बघा, कसं केवढंसं वय आहे ते.
बघा किती सुंदर असा आऊत हाणायला लागलेला आहे. बघा हे बैल, त्याच्या बैलाची किंमत बी बघा 1.5 लाखाची जोडी आहे. आणि हा बघा ना, तो याचं वय आहे की एवढूसं आहे, खेळून खाण्याचं आहे, बागडण्याचं आहे, पण आज शेतामध्ये काम करायला लागलेलं आहे. हे आमचा 5 एकर हळदीचा प्लॉट आहे आणि याचा आंतरमशागत अशा प्रकारची चालू आहे. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. तुम्हाला हळदीच्या प्रत्येक स्टेपला प्रत्येक वेळेस या ठिकाणी तुम्हाला माहिती मी देत जाईल. धन्यवाद.